नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कोन शिकणार आहोत. आता विशाल कोन, काटकोन, लघुकोन तुम्हाला कदाचित माहीत असतील, पण ऍक्च्युली कोन म्हणजे काय असतो? अशा कोणत्याही दोन रेषा की ज्यांच्यामध्ये एक कॉमन पॉइंट असतो त्याला आपण कोन म्हणतो. मग आता तो कॉमन पॉइंट कोणत्याही रेषाने येऊ शकतो, अशा रेषाने येऊ शकतो, अशा रेषाने येऊ शकतो किंवा अशा रेषाने येऊ शकतो. कोनामध्ये काय काय असतं बघा, एक कॉमन पॉइंट इथे आहे, इथे पण कॉमन पॉइंट, इथे पण कॉमन पॉइंट आहे. त्या कॉमन पॉइंट पॉइंट पासून दोन रेषा निघालेल्या असतात. एवढं कळलं तुम्हाला? त्याला आपण कोन म्हणतो. तर हा जो कॉमन पॉइंट असतो त्याला आपण काय म्हणतो? शिरोबिंदू. ह्या कॉमन पॉइंटला काय बोलणार आपण? शिरोबिंदू किंवा Vertex बोलणार. आणि ह्या ज्या दोन बाजू असतात कोनाच्या, ह्याला आपण काय म्हणतो? कोनाच्या बाजू. बाजू, भुजा किंवा arms असं आपण म्हणतो. भुजा म्हणजे काय असतं? हात. अं, तुम्ही देवीचं नाव ऐकलं असेल, अष्टभुजा देवी किंवा चारभुजा देवी. त्याचा अर्थ काय असतो की अशी देवी जिला आठ हात आहेत किंवा चार हात आहेत. तर ह्या कोनाची बाजू कशी येणार? बाजू बी ए, बाजू बी सी. शिरोबिंदू पासून ती बाजू लिहायला सुरुवात करायची असते. आता शिरोबिंदू आणि बाजू हे कळलं तुम्हाला? आता कोन कसा लिहितात? आता ह्या कोनाचं मला नाव लिहायचं असेल तर कोनाचं जे साईन आहे ते काय आहे? हे साईन म्हणजे काय? जसं भागाकाराचं हे साईन आहे, गुणाकाराचं हे साईन आहे, तसं कोनाचं साईन काय आहे? हा लघुकोन. ठीक आहे, खालची रेषा सरळ असते आणि वरची रेषा तिरपी आहे, म्हणजे ऑलमोस्ट तीस ते चाळीस डिग्री अँगलचा तो कोन असतो. आता हे अँगल आपण शिकणार आहोत पुढे कसे मोजायचे. तर मी ह्या कोनाचं नाव कसं लिहिणार? A B C. नाव लिहिताना कधी लक्षात ठेवा, जो तुमचा शिरोबिंदू आहे तो मध्ये आला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही ए बी सी लिहा किंवा सी बी ए लिहा तरीही चालतं. तुम्ही कोनाचं नाव असंही लिहू शकता किंवा असंही लिहू शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं की तुमचा जो शिरोबिंदू आहे तो मध्ये आला पाहिजे. तुम्ही जेव्हा पुढच्या इयत्तेमध्ये जाल तेव्हा तुम्ही नुसता बी लिहिला तरी चालणार असतो, पण ते गणितावरती डिपेंड करतं. त्यामुळे सध्या तुम्ही तिन्ही अक्षर लिहित चला, म्हणजे बाजू धरून जे तीन लेटर्स असतात त्यांना धरून कोन एबीसी झाला. ह्याचं नाव कसं लिहिणार आपण सांगा बघू? कोन एम एन ओ येणार का? कारण एम त्याचा शिरोबिंदू आहे. मग दुसराच मी काय नाव लिहू शकते? ओ एन एम पण लिहू शकते. बघा इथे शिरोबिंदू एन होता तर तो मध्ये आला आणि दोन्ही बाजूंचे लेटर्स उलटे सुलटे लिहिले तरी चालणार आहे. फक्त मध्ये काय पाहिजे? आपला शिरोबिंदू पाहिजे. आता इथे शिरोबिंदू काय आहे? क्यू आहे. म्हणजे आपण जे काय नाव लिहिणार त्याच्या मधोमध काय आलं पाहिजे? क्यू आला पाहिजे. काय येणार नाव ह्याचं? पी क्यू आर किंवा आर क्यू पी.
आता हे बघा, लघुकोणच त्याचा कोणाचा साईन आहे. हा काटकोन होता म्हणून माझा साईन बदललं का? नाही. हा विशाल कोन आहे तर मी इकडे विशाल कोन काढला का? अजिबात नाही. कोणाचा साईनच लघुकोनाचा आहे. ठीक आहे, एवढं कळलं तुम्हाला. आता बाजू कशा लिहायच्या? ह्या कोणाच्या बाजू कोणत्या आहेत सांगा बघू मला. बाजू बी ए आणि बाजू बी सी. शिरोबिंदूपासून आपण बाजू लिहायला सुरुवात करणार. आता इकडे कुठले कुठले येणार? बाजू एन एम येणार आणि बाजू एन ओ. आता या कोणाच्या बाजू कुठल्या येणार सांगा बघू मला. बाजू क्यू पी आणि दुसरी बाजू क्यू आर, बरोबर. बाजू आपण शिरोबिंदूपासून सुरू केलेली लिहायला. एवढं कळलं तुम्हाला. आता लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन हे कसं ठरलं? तर हा बघा, काटकोन जो आहे ह्याच्यामधला जो अँगल असतो तो नाईन्टी डिग्री असतो. काटकोनापेक्षा जो कोन लहान असतो, म्हणजे नव्वद डिग्रीपेक्षा जो लहान असतो त्याला आपण बोलणार लघुकोन म्हणजे अक्यूट अँगल. आणि जो काटकोनापेक्षा मोठा असतो म्हणजे त्याला आपण काय बोलणार? विशाल कोन. नाव लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे. लघुचा अर्थ होतो लहान, विशालचा अर्थ होतो मोठा. याला काय म्हणतात? कोनमापक किंवा प्रोट्रॅक्टर. कोनमापक, प्रोट्रॅक्टर, नाव विसरायचं नाही. आता नावातच सगळं आलं नाही का? कोनमापक म्हणजे कोन जो मोजतो ते टूल म्हणजे कोनमापक. मी कोणत्या ब्रँडची ऍड करत नाहीये, माझ्या घरात जो पडला होता कंपास बॉक्स त्यातला उचललाय. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा, कुठल्याही कंपनीचा कोनमापक वापरू शकता. फक्त एवढं बघा की ह्याच्या वरच्या ज्या रेषा आहेत ह्या एकदम क्लिअर पाहिजेत, ह्या रेषा पण आणि या उभ्या रेषा पण, जेणेकरून तुमचं गणित चुकलं नाही पाहिजे. जर ह्या रेषा पुसट झाल्या, ठीक आहे, तर मग ते तुम्ही वापरायचं सोडून द्यायचं आणि नवीन कोनमापक घ्यायचं, नाहीतर तुमचं गणित चुकेल. आता काय आहे ह्याच्यामध्ये? तर बघा, हा ही सरळ रेष दिसते आणि याच्यापासून काही रेषा गेल्या आहेत, ठीक आहे. या रेषा म्हणजे काय आहे? तो अँगल आहे. म्हणजे पहिली जी रेषा आहे बघा ती दहा डिग्रीची आहे. तुम्हाला नव्वद मध्ये मधोमध दिसतंय, एकदम सरळ अँगल. हा झाला आपला काटकोन. आता ह्याच्या उपयोगाने आपल्याला ह्या वेळा शिकायचं आहे की कोन मोजायचा कसा आणि हे वापरून दिलेल्या डिग्रीचा, दिलेल्या अंशाचा कोन काढायचा कसा, ह्या दोन गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. आता आपण ह्या कोनाचं माप घेऊन बघूया. हा, कधी पण काय करायचं, हे जे आहे हा पॉइंट, ठीक आहे, हा पॉइंट कधी पण शिरोबिंदूवरती ठेवायचा. आता ठेवलं असता आपल्याला ही बाजू दिसते का? नाही, ही वरती आली पाहिजे. मग आपण एक काम करूया, ती बाजू आपण वाढवून घेऊया. आता आपण बाजू वाढवली कारण आपल्याला कोनमापकामध्ये ती येत नव्हती. आता इथे शिरोबिंदू ठेवला आहे, नीट बघा कसं केलंय, तर अगदी त्या रेषेच्या अगदी बरोबर वरती मी ती रेषा दिसते ते का नाही दिसत ते का, कारण ती ओव्हरलॅप झाली टोटल. अशी ठेवायची कधी पण, हा, की ह्या रेष, ही रेष ठेवली असता खालची रेष दिसली नाही, याचा अर्थ काय होतं, ती बरोबर त्या रेषेवरती बसलेली आहे. मग आता ही बाजू मिळाली आपल्याला, मोजा आता, एक झालं, हे किती दहा वीस तीस, ही कुठल्या पॉइंटला त्या कोनमापकावरती येत आहे, चाळीसला, बरोबर.
म्हणजे हा जो कोन आहे तो कितीचा झाला? चाळीस अंशाचा झाला. आता हे समजा पुढे दोन तीन रेषा असल्या असत्या तर आपण ते बेचाळीस त्रेचाळीस असं काउंट केलं असतं. हे कळलं तुम्हाला? हा कसा आला? हा चाळीस डिग्रीचा कोन झाला. लिहायचं असं की दिलेला कोन चाळीस अंशाचा आहे. आता हा मोजून बघूया. हे बघा, मी बरोबर शिरोबिंदूवरती ठेवला आहे आणि खालची रेष दिसत नाहीये, म्हणजे माझी जी कोनमापकाची रेष आहे ती बरोबर त्याला पॅरलल बसलेली आहे. आता आपण मोजूया. आता हा आपल्याला दिसल्यावरच कळतो की हा लघु कोन आहे की विशाल कोन आहे. आता आपण इथून मोजणार कारण आपली कोनाची बाजू इथे आहे. ठीक आहे, कोनाची बाजू दुसरी बाजू ज्या दिशेने असते त्या दिशेने काउंटिंग सुरू करायची. मग हे झालं नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस आणि एकशे वीसच्या पुढे बघा किती रेषा आहेत. चौथ्या रेषेवरती ती कोइन्साइड होते, बरोबर. तर ही चौथी रेषा जी आहे ती आपण मोजायची एकशे वीस, एकशे एकवीस, बावीस, तेवीस आणि एकशे चोवीस. एकशे चोवीस वरती आले बघा. एकशे वीसच्या पुढे चार रेषा आहेत, म्हणजे हा कितीचा झाला? एकशे चोवीसचा अँगल झाला. आता आपण हा कोन मोजूया. हा, पण हा कोन तर किती विचित्र दिसतोय नाही का? ह्याची एक रेष रेषेवरती पण अशा वहीच्या रेषेवरती पण नाहीये, अगदीच वेगळा आहे. तर आपण मी तुम्हाला हा कोन दोन प्रकारे मोजून दाखवते. एकदा ही बाजू पकडते मी खाली आणि एकदा ती बाजू पकडते. हा, हे बघा, आता ह्या रेषेवरती ही रेष आली पाहिजे आणि शिरोबिंदूवरती हा मधला पॉइंट बसला, अगदी करेक्ट बसला आहे. आता मोजायचं. आता कोणाची बाजू ह्या दिशेने असल्यामुळे आपण इथून मोजायला सुरुवात करणार अंक. मग दहा, वीस, तीस करत आपण इथे आलो सत्तरला आणि सत्तरच्या पुढे बघा सहाव्या रेषेवरती कोन जातोय, बरोबर. बघा चौ पुढे चार रेषा राहिल्या ऐंशी पर्यंत, म्हणजे किती झाला? शहात्तर झाला. कळलंय तुम्हाला? पण जर मी असा कोनमापक ठेवला असता तर कोन बदलणार आहे का? नाही. आपण बरोबर ह्या रेषेवरती घेतला आणि शिरोबिंदूवरती आपला पॉइंट ठेवून दिला. मी कुठून मोजणार? इकडून मोजणार की इकडून मोजणार? इथून मोजणार, कारण कोणाची दिश दुसरी जी बाजू आहे ती इथे आहे, बरोबर. मग आपण असं मोजायला सुरुवात करायची. मी ते इथून बघा दहा, वीस, तीस असे आले आता. ठीक आहे, मग आता इथे सत्तर आहे. सत्तरच्या पुढे बघा किती रेषा दिसत आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा रेषा दिसत आहेत, बरोबर. म्हणजे किती झाला? शहात्तर. म्हणजे तुम्हाला कळलं का? मी इथून जरी मोजलं तरी पण तेवढंच आलं आहे आणि इकडून मोजलं तरी पण तेवढंच आलं आहे. समजा मी ह्याला असा मोजला, काय करायचं आपल्याला? कोणाची बाजू जी आहे ती बरोबर कोनमापकाच्या रेषेखाली आली पाहिजे असं बघितलं पाहिजे आणि कोनमापकामधला जो मधला पॉइंट आहे तो शिरोबिंदूवरती कोइन्साइड झाला पाहिजे, म्हणजे बरोबर त्याच्यावरती बसला पाहिजे. आता मी कुठून मोजणार? इकडून मोजणार की इकडून मोजणार? इकडून मोजणार, कारण कोणाची बाजू ह्या साईडला आहे. मग किती झाले बघा, हा विशाल कोन आहे नव्वदच्या पुढे झाला, पुढे गेला. इथे आपली लाईन आहे ना, मग इथे आता मोजा शंभर, एकशे दहा, एकशे वीस आणि एकशे वीसच्या पुढे बघा किती रेषा आहेत? चार रेषा आहेत, म्हणजे किती झालं? एकशे चोवीस. आलं बरोबर आपलं उत्तर. म्हणजे तुम्हाला कळलं का? कोनमापकाने तुम्ही असं पण घेऊ शकता आणि असंही घेऊ शकता. फक्त तुमच्या लक्षात काय राहिलं पाहिजे की तुम्हाला इथून काउंट करायचं आहे की इथून काउंट करायचं आहे. तेवढं समजलं की कोन मोजणं अजिबात कठीण नाहीये. आधी एक सरळ रेषा काढून घ्यायची.
वहीच्या पानावर अगदी सरळ काढून घ्यायची. आता हिला काय करायचं, तर हिचा जो शिरोबिंदू आहे तो फिक्स करा आणि त्याच्यावरती हे कोनमापक ठेवून द्या. जसं आपण नेहमीच्या पद्धतीने ठेवतो, खालच्या रेषेला अगदी कोइन्सिडेंट करून आणि शिरोबिंदूवरती हा पॉइंट येईल अशा पद्धतीने. ठीक आहे, ठेवला. आता तुम्ही पन्नास मोजा. कुठून मोजणार, इकडून की इकडून? इथून मोजणार, कारण कोणाची एक बाजू ह्या साईडला आली. एक, दोन, वीस, तीस, चाळीस, पन्नास. इथे पन्नास लिहिले आहेत की नाही, तिकडे हा पॉइंट करा आणि मग पट्टी घ्या आणि तो पॉइंट आणि शिरोबिंदू याच्यामध्ये एक लाईन काढून टाका. हा झाला तुमचा पन्नास डिग्री किंवा पन्नास अंशाचा कोन. तुम्हाला वहीवर काढून दाखवते म्हणजे तुम्हाला जास्त चांगलं समजेल. आता हे काय आहे, एकशे अडतीस डिग्रीचा आपल्याला कोन काढायचा आहे. ठीक आहे, आपण तो आता काढूया. आधी आपण काय करायचं, आपली पट्टी घ्यायची आणि त्या पट्टीने एक सरळ रेषा काढायची. आपल्याकडे सरळ रेषा ऑलरेडी वहीवरती असते, तिच्यावरतीच एक काढून घ्यायची. आता बघा हा, मी पेन वापरत आहे, तुम्ही काय वापरणार आहात, पेन्सिल. तर पेन्सिल ठळक दिसली पाहिजे, यासाठी आपण काय करायचं, ती एक चांगली पेन्सिल वापरायची आणि ती चांगली टोक करायची. पण ठळक दिसली पाहिजे म्हणून किती दाबून काढायची का नाही. तुम्ही खूप प्रेस करून जेव्हा वहीवरती लिहिता ना पेनाने किंवा पेन्सिलने, तेव्हा ते पान फाटण्याची शक्यता असते. मग समजा तुम्ही इतकं छान उत्तर लिहिलं आणि तुम्ही दाबून काढल्यामुळे जर ते जर ते उत्तरच फाटून गेलं तर फायदा काय, हो ना. त्यामुळे कधीच खूप प्रेस करून लिहायची सवय सोडून द्या असेल तुम्हाला तर. आणि स्पेशली भूमितीतल्या आकृत्या काढताना, कोन वगैरे काढताना तर अजिबात खूप प्रेस करून लिहू नका. आता मला हा पॉइंट घेतला मी, हा आता मला ह्या पॉइंट पासून कोन काढायचा आहे. किती अंशाचा कोन काढायचा आहे, एकशे अडतीस. आता मी असं घेतलं, काय करणार मी, ह्या पॉइंटवरती कोनमापकाचा पॉइंट ठेवणार आणि बघा अगदी बरोबर खालची रेष दिसत नाही वेगळी, म्हणजे मी बरोबर कोनमापक ठेवला आहे. एक चेक करायचं, आधी हे चेक करायचं. ठीक आहे, आता एकशे अडतीस कुठून मोजणार मी, इथून मोजणार, कारण कोनाची बाजू ह्या साईडला आहे. एकशे अडतीस कधी येणार, एकशे तीसच्या पुढे येणार. मग आता मोजा बघू, एकशे तीसच्या पुढे मी आठ रेषा मोजणार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. दिसलं तुम्हाला? जर एकशे चाळीस असलं असतं तर मी इथे चाळीसच्या वरती केलं असतं, एकशे पन्नास असतं तर इकडे केलं असतं, नव्वद असतं तर मी इथे केलं असतं. कळलं हे? मग आता मला पॉइंट मिळाला आहे. आता हे इथे मी चुकून जवळ काढला आहे, तर ह्या शिरोबिंदूपासून तो पॉइंट जोडायचा, म्हणजे काय झाला तुमचा हा विशाल कोन एकशे अडतीस अंशाचा तयार झाला. आता आपल्याला दोन प्रकारच्या रेषा बघायच्या आहेत, समांतर रेषा आणि लंब रेषा. समांतर रेषा म्हणजे काय असतं, तर अशा रेषा की ज्या एकमेकांना कधीच छेदत नाहीत किंवा क्रॉस करत नाहीत, टच करत नाहीत. समजा मी अशा दोन लाईन काढल्या, त्या कशाही वाढवल्या तरी इव्हेंच्युअली त्यांच्यातलं अंतर जे आहे ते कमी किंवा जास्त होत जाणार आहे. इथे कमी, इथे जास्त होत आहे. समांतर रेषांची गंमत अशी की त्यांच्यातलं अंतर हे कधीच कमी जास्त होत नाही, ते समानच राहतं. म्हणजे इथलं पण अंतर समान आहे, इथलं पण अंतर समान आहे. अशा रेषांना आपण काय बोलतो? समांतर रेषा म्हणतो. समांतर रेषांची तुम्हाला खूप उदाहरणं सापडतील. आता बघा, आपण एखादी खरेदी करतो खूप साऱ्या वस्तूंची, तर त्यावेळी त्याच्यावरती बारकोड असतो किंवा कुठल्या आन्सर पेपर किंवा क्वेश्चन पेपरवरती पण असतो. तर त्या बारकोडच्या लाईन्स पण कशा असतात? एकमेकांना पॅरलल असतात, समांतर असतात. तुमची वहीमधली पानं असतील, ठीक आहे, तर त्या पानांचे जे रेषा आहेत बघा, त्या पण काय आहेत? एकमेकांना समांतर आहेत. ह्या पट्टीच्या ह्या ज्या लाईन्स आहेत, ठीक आहे, सेंटीमीटर्सच्या, त्या इथे सेंटीमीटर आणि इथे इंचेसच्या आहेत. तर ह्या ज्या रेषा आहेत त्या पण काय आहेत? एकमेकांना समांतरच आहेत. आता परपेंडिक्युलर म्हणजे काय असतं? ह्या झाल्या समांतर. परपेंडिक्युलर काय तर एकमेकांना ज्या काटकोनात विभागतात, ठीक आहे, त्यांना आपण लंबरेषा म्हणतो किंवा Perpendicular lines म्हणतो. त्या वहीचा जे आकार आहे तो काय आहे? आयताकार आहे. आयताकार किंवा चौरसामध्ये पण काय असतं? इथे काटकोनच असतो. आता हा आपला समास आहे, बरोबर. ह्या समासाचा बघा, ह्या समासामध्ये जो अँगल दिलेला आहे हा काय अँगल आहे? हा काटकोनच आहे ना. समजा आपल्या खिडकीची जी चौकट असते किंवा आपल्या ज्या भिंती आहेत त्या भिंती आपल्या फरशीला काय आहेत? लंब आहेत. किंवा आपली बिल्डिंग असते, घर असतं, त्याची जी भिंत ती बाहेरच्या जमिनीला काय असते? लंब असते. तर ती लंब नसते तर काय होणार? ती भिंत किंवा ती बिल्डिंग एका बाजूने कलणार, आणि कलणार म्हणजे काय तर ते एका बाजूने झुकणार, वाकणार ती. मग ती ती कन्स्ट्रक्शन जी आहे ती काय होणार? अनस्टेबल होणार. त्यामुळे ते परपेंडिक्युलर असणं फार गरजेचं असतं. त्यामुळे लंबरेषांचं तुम्हाला व्यावहारिक जीवनात खूप उदाहरणं सापडतील. तर तुम्हाला कळलं समांतर रेषा काय आणि लंबरेषा काय? हा तुमचा आजचा होमवर्क आहे. प्रॅक्टिस करा आणि नाही समजलं तर मला कमेंट्समधून विचारा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.